माझ्या शेतकरी भावना आणि भगिनीनो मी मराठवाड्याच्या भेटीवर भेटीला येण्याच्या पूर्वीच मुंबईमध्ये जाहीर केलं की या संपूर्ण मी जो काही संवाद करतोय त्याच्यात कुठे मी जाहीर सभा नाही घेणार आणि शेतकऱ्यांशी बोलतोय चार दिवस जरी मी मराठवाड्यात असलो तरी मला माहिती आहे की संपूर्ण मराठवाडा हा पूर्ण फिरणं हे एकट्या रुपट्याचं कामच नाहीये मग मी काय करतोय तर सर्व जिल्ह्यामध्ये प्रातिनिधिक स्वरूपामध्ये शेतकऱ्यांची भेट घेतोय आणि शेतकऱ्यांशी संवाद साधतोय आणि प्रामाणिकपणाने केवळ विरोधी पक्ष म्हणून आदळ करायची हा एकमेव उद्देश माझा नाही आहे तर विरोधी पक्ष हा सत्ताधाऱ्यांवरती एक अंकुश म्हणून त्यांनी काम केलं असेल अंकुश कोणाच्या आतार असतो माऊताच्या आतार असतो आणि माऊत हत्तीवरती असतो हत्ती जसा मदांध होतो तसं काही वेळेला हे राज्यकर्ते सत्तांध होतात आणि मग त्यांचा हत्ती उधळतो तो उधळलेला हत्ती त्याला वटणीवर आणण्यासाठी आपल्या हातामध्ये एक अंकुश असायला पाहिजे आणि त्या एका भावनेतून मी शेतकऱ्यांशी बोलतोय दोन दिवस तर झाले आजचा दिवस आणि उद्याचा दिवस आहे मी प्रामाणिकपणाने सगळ्यांना विचारतोय ठीक आहे आपली एक मागणी आहेच ठीक आहे आपण सोडत नाही की यावेळेला परिस्थिती अशी भयानक आहे की कर्जमुक्ती हा एक प्राथमिक उपचार आहे त्याच्यानंतर जी जमीन ज्याचं नुकसान झालेलं आहे तिला पन्नास हजार रुपये हेक्टर ह्या दोन मागण्या आपल्या प्रामुख्याने आहेत मग त्याच्यानंतर ज्यांची जनावरं वाहून गेले आहेत ते फोटो सुद्धा हृदय राहत आहेत त्यांना त्यांच्या नुकसान भरपाईचे पैसे मिळाले पाहिजेत थोडक्यात काय की नुसती शेतीची जमीन वाहून नाही गेलेली आहे तर शेतकऱ्याचं आयुष्य वाहून गेलेलं आहे आणि त्या वाहून गेलेल्या आयुष्याला जर आत्ता आपण आधार नाही दिला तो उद्या काई माला, माला गाट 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 तो। तर उद्या काय करणार मला मला वाटतं नागेश तुम्ही बोलत आता का आणखीन कोणी बोलले की इथे शक्तीपीठ महामार्गाचा एक घाट घातला जातोय कशासाठी पाहिजे आत्ताचे आत्ता शक्तीपीठ बरं शक्तीपीठ म्हणजे काय तर शहाऐंशी हजार कोटी पहिले त्याचा प्राथमिक खर्चच शहाऐंशी हजार कोटी आहे तिथून तो होई पर्यंत जाईल दीड लाख कोटी पर्यंत ते कमी पडलं तर आणखीन मग त्याला एक शब्द आहे सुप्रमा सुधारित प्रशासकीय मान्यता सुप्रमा आपल्याला असं वाटतं की आता सकाळी म्हटलं सुप्रभात आपण बोलतोय सुप्रभात तसं नाही सुप्रमा म्हणजे सुधारित मान्यता मग ती शहाऐंशी हजार कोटी जर का ते सुरू होणार असेल आणि सरकारकडे शहाऐंशी हजार कोटी रुपये कॉन्ट्रॅक्टरसाठी जे त्यांनी हे सगळं कुभांडर असले त्याच्यासाठी असतील तर शेतकऱ्याला देण्यासाठी पैसे का नाहीये बर चला ठीक आहे शक्तीपीठ महामार्ग आहे ना तसं आपल्या काळामध्ये हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख तो समृद्धी महामार्ग पण झाला त्यालाही विरोध होता तेव्हा हे आत्ताचे जे फिरत नगर नगरभकास मंत्री त्यांना कोणी ओळखतच नव्हतं मग मला घेऊन ते छत्रपती संभाजीनगर जालना या विभागात गेले तिथे मोसंबीच्या भागा आहेत आणि शेतकरी अक्षरशः तेव्हाही मला धाय मोकळून रडत होता की साहेब ही बघा आमची फळांनी लगडलेली ही झाड आहे आणि याच्यावर आता तो समृद्धी महामार्ग जाणार मग मी त्या सगळ्यांना बोलून तो मार्ग काही ठिकाणी त्याचा मार्ग बदलला काही ठिकाणी मोबदला वाढून पाहिजे होता थोडक्यात काय आत्ता लक्षात येते की हे केवळ महामार्गामधल्या कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्टरचं उखळ पांढरं करणं आणि त्याच्यामध्ये कमिशन खाण्यापुरतच नाहीये तर आता जर का तुम्ही बघितलं तर शक्तीपीठ महामार्ग जिथून आजूबाजूच्या जमीन कोण खरेदी करते ते बघा म्हणजे जो विषय तुम्ही आता मांडला की सोयाबीन सोयाबीन आता कोण खरेदी करते कितीला खरेदी करते आणि मग खरेदी केंद्र सुरू झाल्यानंतर काय भावाने तो त्याला विकणार म्हणजे जो फायदा शेतकऱ्याला व्हायला पाहिजे तो मधल्या मध्ये व्यापारी खातोय तसंच आता शक्तीपीठाच्या आजूबाजूच्या जागा हे सगळ्यांचे दलाल घेणार सगळ्यांचे आता हे काल ना गाजले काल अंबादासने तो विषय काढलाय अजित पवारांच्या मुलाचा विषय हे जमिनी सगळे हे ढापणार कारण हे आखणार यांना माहिती की कुठून काय होणार आणि तेच आधी तुमच्याकडनं एकदम कमी भावाने जमीन घेणार त्याच्यानंतर त्या जमिनी रस्ता आल्यानंतर अशी काही सोन्यापेक्षा जास्त भावाने त्याची किंमत वाढेल की शेतकरी रस्त्यावरती आणि रस्ता त्याच्या उरावरती बरं हे इथे थांबलं तर ठीक आहे त्याच्यानंतर त्याच्या आजूबाजूचे उद्योग व्यवसाय आणि त्याच्याही पलीकडे त्याच्यावरचे टोल नाके त्याच्यावरचे टोल नाके तर या हे सगळं मोठं फार घाणेरण चक्र आहे त्याच्यासाठी आणि हे मी आता शेतकऱ्यांचे विषय लावून धरले की शेतकऱ्याला कर्जमुक्त केलंच पाहिजे त्याला हमी भाव मिळालाच पाहिजे त्याला अमुक केलंच पाहिजे विम्याचे पैसे तर आपले मुख्यमंत्री काय सांगतात की उद्धव ठाकरे टोमणे मागतात तुमच्या आयुष्याबद्दल तुम्हाला न्याय मागितला तर तो टोमणा आहे आणि विकासाचं बोलत नाही काय विकासाचं बोलायचं यांच्या उरावर न्या सक्तीपीठ महामार्ग हे बोलू मी जे कालपासून आणि परवापासून बघतोय मी ही आता बातमी मुद्दा म्हणून मी घेऊन आलोय आजच आजच पेपर मध्ये आलेली आहे हे काल जे मी म्हंटल ना की मला आता विदर्भातले पण शेतकरी बोलत आहेत उत्तर महाराष्ट्रातले बोलत आहेत सगळे कोकणातले बोलतात आणि मी जाणार आहे आज ही बातमी आहे की कर्ज भरण्यासाठी बँकेचा तगादा शेतकरी महिलेची आत्महत्या आर्थिक विवंचनेतून टोकाचे पाऊल आज मी आता मराठवाड्यात आहे ही घटना घडलेली आहे ही राजुरा म्हणजे चंद्रपूर चंद्रपूर म्हणजे असं नाहीये की इथल्या विभागात इथल्या भागातला शेतकरी सगळ्या राज्यातल्या शेतकरी आज संकटात आहेत हे घटना नाईकनगर चंदनवाही तालुका राजुरा येथे घडली आणि त्रस्त झालेल्या यशोदा आबाजी राठोड या अडुसष्ट वयाच्या महिलेनी ही आत्महत्या केली का मुख्यमंत्री का नाही जात त्यांच्या घरी तसं पाहिलं तर हे काय माझं काम नाहीये तुम्ही म्हणालात आता दादा की मी कर्जमुक्ती केली माझं कर्तव्य म्हणून मी केली मी काय उपकार नव्हते केले आणि आज तर मी कोणीच नाहीये माझं तर पक्ष पण चोरलाय वडील पण चोरले चिन्ह चोरले सगळे चोरले पण माझी माणसं जागेवर आहे ती नाही तुम्ही चोरू शकत कर। <प्णट> माझ कर्तव्य आहे की आज काही जरी नसली तरी ही ताकद जी आहे ना ह्या ताकदीसाठी काम करणं हे माझं काम आहे आणि म्हणून मी इथे आहे या सगळ्या व्यथा मी ऐकतोच आहे आणि या काय माहिती नाही त्याच्यातला भाग नाही दुसरी जी बातमी आणली की पहिलं म्हणजे जे पॅकेज जाहीर झाले ते पॅकेज तुम्हाला मान्य आहे का कारण मुख्यमंत्र्यांनी सा काय सांगितलं आतापर्यंत इतिहासातलं सगळ्यात मोठं पॅकेज एकतीस हजार आठशे आता त्याची फोड जी, जी केलेली आहे एक मिनिट आकडे त्याच्यामध्ये केलेले आहेत एक तर पीक विमा तुम्हाला मिळाल्या नशीब कारण काही ठिकाणी पीक विम्याचे पैसे जे आले ते दोन रुपये तीन रुपये सहा रुपये एकवीस रुपये आणि महत्वाचं म्हणजे त्याची जे काही मदतीसाठी ट्रिगर होते ते ट्रिगरच काढले आता ट्रिगर काढल्यानंतर मिळणार काय म्हणजे रोज बातम्या येत आहेत आज सात हजार कोटी सोडले उद्या दोन हजार कोटी सोडले बरं हे जे पॅकेज आहे याच्यामध्ये सुद्धा बावीसशे कोटी आधीच्या पॅकेज मधले टाकले म्हणजे हे यांचं पॅकेज जे की काय हा मोठा म्हणजे पॅकेज घोटाळा आहे हा मोठा शेतकऱ्याचं एकदा एका पावसामध्ये सगळं वाहून गेलंय आणि आता हे सरकार आहे ते मदतीचं ठिबक सिंचन चालू आहे थेम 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 म्हणजे ते दारागोंटेंचं गाणं होतं ना तशी यांची मदत थेम थेम गळ झालेली आहे थेंबेम टाकतायत नुसते आपले काय उपयोग काय त्याचा करायचा असेल तर आज करा आणि अनेक ठिकाणी मला कल्पना आहे की पंचनामेच झालेले नाहीये अधिकारी येतच नाहीये पंचनामे झालेले आहेत पण मदत येत नाहीये मी तर म्हणेन नागेश तुम्ही जे बोललात ना तुम्ही खासदार हक्काचे खासदार आहेत आणि हिंगोली नांदेड हा नाही म्हटलं आपला भगव्याचा बाले किल्ला आहे मी सगळ्या सर्व शिवसैनिकांना सांगतोय आणि आपले जे आमदार खासदार निवडून आले त्यांना सांगतोय जा तिथे जे कार्यालय जिल्हा कार्यालय असेल तहसीलदार असेल तिकडे जाऊन बसा घेरा घालून बसा आणि त्यांना सांगा या गावात तुम्ही या गावात तुम्ही का गेला नाही पंचनामे का झाले नाहीत या गावामध्ये गेलात पंचनामे झाले मदत का आली नाही आणि मग ज्या ज्या गावात गेल्या ज्यांचे पंचनामे झाले ज्यांना मदत मिळाली त्याची यादी रोजच्या रोज जर सरकारकडनं रोज पैसे सुटत असतील तर ते पैसे जात आहेत कुठे आमच्या गावात किती आले सर्कलमध्ये किती आले ह्याची रोज यादी आम्हाला पाहिजे अपडेट पाहिजे हे द्यावंच लागेल आम्ही तुमच्या त्याला म्हणजे तुमच्याशी भांडायला नाही आलो अगदी त्यांना जाऊन काय शिवीगे जा नाही करायचं जाऊन त्यांना सत्कार करा काय आता काल मला तिथल्या लोकांची तुरीची ते दिली झाडसारी सडलेली तूर ते घेऊन जा त्याला सत्कार करा चांगलाही नाही द्या त्याला आनंदाचा शिधा बंद झालाय सडलेलं कुजलेलं किडलेलं धान्य देत आहेत ते त्याला घेऊन जा त्यांना घ्या बाबा आम्ही तुमचा सत्कार करतो आम्ही तुमच्यासमोर हात जोडतो पाया पडतो पण जोपर्यंत आम्हाला हे सगळं मिळत नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला सोडणार नाही तुम्हाला सगळं आम्ही तु, आम्हाला जे काही धान्य भेटतं ना त्याचं सगळं अन्न धान्य शिजवून आम्ही तुम्हाला खाऊ पिऊ घालू म्हणजे सडलेले तांदूळ असेल त्याची खिचडी करून आम्ही तुम्हाला पोटभर घेवा हायब्रीड असेल त्याचं काय आणखीन करून द्यायचं ते द्या कोटबत घेवा पण आम्हाला न्याय द्या नाहीतर काय होतं की आपण एक छत्रपती संभाजीनगर मध्ये मोठा मोर्चा काढला काय झालं पुढे त्याच्यानंतर मध्ये आता कोणी आंदोलन केलं होतं आम्हाला कोर्टान त्याला लावला चाप गेला आंदोलन मागे थोडक्यामध्ये तुम्ही जी काय अपेक्षा व्यक्त केली की मीच आता काहीतरी करायचं मी करायला उतरलोच आहे मी तुमच्यासोबत आहेच पण हा प्रश्न एक दिवसाचा मोर्चा एक दिवसाचा चक्काजाम करून होणार नाही तुम्हाला सगळ्यांना तिथे जाऊन ठाण मांडून बसावं लागेल देत नाही कसं दिल्याशिवाय तुला जाऊच देत नाही सांग तुझ्या कोण तुझे शा, शासनातले प्रशासनातले बाप कसं असलेलं खाल्लं वरती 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 कारण मुख्यमंत्री बिझी आहेत मुख्यमंत्री बिझी आहेत त्यांच्याबद्दल मी काय बोलत नाही कारण आपले शेतकरीकडे टाओ फोडून आक्रोश करतायत मी तुमच्यामध्ये आलो मुख्यमंत्री कुठे होते माहितीये तुम्हाला ना बिया बिहार आणि नुसतं बिहारमध्ये जाऊन काय बोलले ते की पंतप्रधानांचं सगळ्या राज्यांवरती प्रेम आहे लेकिन अंदर की बात मी आपण बऱ्या अंदर के बात माहिती ती आपली जाहिरात मला आठवली या अंदर की बात है तसं या देवेंद्र फडणवीसांकडे अंदर की बात प्रधानमंत्री प्रधानमंत्रीजी का सबसे ज्यादा प्यार बिहार पे है बसा बोमलत तुम्ही ना मुख्यमंत्री तुमच्याकडे येणार आणि पंतप्रधान तर दिव्यच आहेत दोन वेळा येऊन गेले मग कुठे बसचं उद्घाटन केलं त्यांनी पानाच्या टपरीचं उद्घाटन केलं माझा फोटो आला पाहिजे म्हणजे असे सगळे हा पाचपणा चाललाय अजूनही पॅकेजचा पत्ता नाही बिहारमध्ये दहा दहा हजार रुपये निवडणुकीच्या तोंडावरती तिथल्या प्रत्येक महिलेच्या खात्यात टाकले पंच्याहत्तर लाख महिलांच्या आमच्या इकडे लाडकी बहीण योजना निवडणुकीच्या तोंडावर जाहीर केली सगळ्या बहिणीने ते दिले सगळ्या बहिणी पण आपल्या साध आहेत त्यांनी पण मतं दिली आणि मग तुम्ही सुद्धा नाही म्हटलं तर म्हणजे तुम्ही नाही दिली कारण आता आपले आमदार खासदार निवडून आलेच नसते पण मी महाराष्ट्राचं बोलतोय मग लोक काय म्हणली अरे पैसे येत आहेत तर देऊया आणि आता काय करते ते बघा निवडणुकीच्या आधी जे म्हणाले होते की आमचं सरकार आल्यानंतर भाजपचं सरकार आल्यानंतर आम्ही शेतकऱ्याचा बारा करू कोरा कोरा कोरा, कोरा। आणि आता गेल्यानंतर म्हणतात योग्य वेळ आल्यानंतर आम्ही करू आता म्हणतात जून मध्ये तुम्हाला जून मध्ये कर्जमाफी होणार असेल तुम्हाला मान्य आहे नाही कारण ते निवडणुका काढतायत आता निवडणुका लागल्या नगरपालिका परिषदा जिल्हा परिषदा मग छोट्या पालिका महापालिका सगळ्या लागलेल्या आहेत मग तुम्ही आता आता गप्प बसा आम्ही तुम्हाला जून मध्ये देतोय ना आता मत द्या आणि म्हणून मी तुम्हाला जे काय सांगायला आलेलं आहे हे तुम्हाला जर पटत असेल आणि तुम्ही करणार असाल तर ह्या लढ्यात यशस्वी होऊ नाहीतर मग मी परवा बघितलं ना शेतकरी काय काम करायचं थांबत नाही इथे किती शेतकरी आलेत बरोबर आहे तुम्ही आता काही जमीन अशी वाऱ्यावर सोडून आलेत रडताय तरी पण पेरणी सुरू करताय ना हेच आहे सरकार म्हणते की किती काळ रडतील रात गई बात गई अरे दोन दिन रोय गा बात गा कारण तुम्ही शेतकरी आहात तुमचा आत्ताचा खर्च डोक्यावरती आहे उद्या जर का तुम्ही पेरणीच केली नाही कपाळाला हात लावून बसला तर उद्याच पण गेलं म्हणजे मग काय संपलं सगळं त्याच्यामुळे शेतकरी रडतोय त्याच्या डोळ्यात पाणी आहे पण तरी सुद्धा तो शेतीचं काम नाही सोडत आहे आणि ही तुमची जी एक असहायता म्हणा ही सरकारने ओळखलेली आहे की जाईल कुठे हा याला थोडस इकडे तिकडे काहीतरी दिलं खातूर मातूर याला एक मराचं बोट लावलं कोपराला गुड लावला, ला लावला आणि एखादी योजना जाहीर केली का परत आपल्या मागे आणि म्हणून मी तुम्हाला जे सांगायला आलोय एक तर या सगळ्या कार्यालयावरती मोर्चे हे निघाले पाहिजे विमा कंपन्या सुद्धा कोणत्या कोणत्या कंपन्या आहेत मागे आपण मुंबईत मोर्चे काढले होते पुण्यात मोर्चे काढले होते आपण परत काढू मोर्चे मुंबईत पुण्यात पण काढू जे जे आंदोलन म्हणून करता येणे ते सगळं मी करीन पण तुम्ही एक निर्धार केला पाहिजे जसं मुख्यमंत्री आता तुम्हाला सांगतायत की कर्जमुक्ती आम्ही योग्य वेळी करू कारण आता तुम्ही आता सगळे ज्येष्ठ शेतकरी संघटनेचे पण लोक आहेत सगळे मला एक सांगाव बँकेचा फायदा होऊ न देता कर्जमुक्ती कशी होऊ शकते मैं आत्ता जर का कर्ज माफी केली त्यांच्या मा, मा, मते कर्ज माफी मी म्हणतोय कर्जमुक्ती तर बँकांचा फायदा होईल म्हणून आत्ता करणार नाही जून मध्ये करणार मग आत्ता केली तर बँकांचा फायदा होणार जून मध्ये केले तर बँकांचा फायदा कसा होणार नाही हे पहिलं मुख्यमंत्र्यांनी सांगावं पण हे जे काही शब्दाचे खेळ चालू आहे आणि मुख्यमंत्री जे मी म्हटलं बिझी आहेत एक तर बिहारमध्ये होते आणि दुसरा तर अजित दारावरती पांढरून घालण्यासाठी बिझी आहेत तिकडे जमिनीच्या जमिनी बळतावणं चाललंय आणि माझ्या इथल्या शेतकऱ्याच्या जमिनीच्या जमिनी वाहून गेल्या आहेत त्या वाहून गेलेल्या जमिनीसाठी मुख्यमंत्री येणार ना नाही ना, पण चोरलेल्या जागेसाठी मुख्यमंत्री तिकडे पांघरून घालायला बसलेले आणि त्याच्यासाठी तुम्हाला म्हणजे नुसतं माझ्या हातात नांगर देऊन नाही चालणार काय करू मी नांगर घेऊन माझ्या हातात आसूड दिलाय काय घेऊ करू मी आसूड घेऊन आसूड तुम्ही आहात स्वतः तुमच्या हातामध्ये आसूड आहे तुमच्या बैलावरती नाही तर या सरकारवरती पण कोरडे ओढले पाहिजेत आणि म्हणून मी सांगितलं की एक निश्चय करा संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी पहिल्या शेतकरी म्हणून एकवटा शेतकरी म्हणून एकवटा तेव्हा बाजूला सगळे जातपात धर्म पक्ष पण बाजूला ठेवा पण शेतकरी म्हणून एकवटा तुम्ही आणि शेतकरी म्हणून जोपर्यंत तुम्ही एकवटत एक नाहीत आणि एकवटून निर्णय घेत नाही तोपर्यंत तुम्हाला कोणतेही सरकार विचारणार नाही आणि जर तसे तुम्हाला सुरुवात करायची असेल तर आज आहे वेळ आता या निवडणुका छोट्या छोट्या निवडणुका आलेल्या आहेत मी कालपासून सुरुवात केलेली आहे की तुम्ही निर्धार केला तरी होईल ज्याप्रमाणे पंतप्रधानांनी एका क्षणात नोटबंदी केली होती तशी तुम्ही वोटबंदी करू शकता का जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही महायुतीला मत देणार नाही कर्जमाफी नाही महायुतीला मत नाही पीक विम्याचे पैसे नाही महायुतीला मत नाही हेक्टरी पन्नास हजार रुपये मिळत नाही तोपर्यंत महायुतीला मत नाही जनावरांचं नुकसान भरपाई मिळत नाही तोपर्यंत महायुतीला वोट नाही ते बंदीचे फलक पहिले लावा सगळीकडे जसं नोटबंदी केली ना विचारलं तुम्हाला काय तुम्हाला त्रास नाही झाला नोटबंदीचा लाईन मध्ये उभं राहावं लागलं शेतकऱ्याला सुद्धा त्याच्या शेतकरी काय आता आणि सगळं काय हे करतो ते की कार्ड वापरतो पैशाचा व्यवहार हा काही वेळेला होतो नोटेने होतो आणि घरातल्या ज्या महिला आहेत अनेक ठिकाणी महिलांना विचारल्या महिला आपल्या म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या नकळत काही पैसे घरातल्या काही गोष्टी अचानक लागल्या त्याच्यासाठी साठवून ठेवतात मग ते पिठाच्या डब्यात असेल दाळीच्या डब्यात असेल आणखीन कुठे असेल ते सुद्धा त्यांना काढावे लागले आणि लाईनीत भरून ते भरून टाकावे लागले बरं का नोटबंदी केली होती तर दहशतवादी हमले होणार नाही का नोटबंदी केली होती तर भ्रष्टाचार होणार नाही अरे भ्रष्टाचार होणार नाही ते नगरचा तो आमदार बघितला ना तुम्ही बॅग उघडी टाकून बसले नोटाने भरलेल्या कुठे गेली नोटबंदी हा पेलगामचा हल्ला पाहिला ना कुठे गेली दहशतवाद कसा संपला हे सगळं खोटं सांगून आपल्याला एक म्हणजे काल मी आ, एक चांगली ते आता सगळेजण युट्यूब आणि इंस्टाग्राम बघतात एक चांगलं त्याच्यावरती बघितलं की या देशातला सगळ्यात मोठा मोठा घोटाळा कोणता आहे माहिती आहे तुम्हाला सगळ्यात मोठा घोटाळा सांगतोय कोणालाच कळणार नाही पण मला शब्द आवडला संभ्रम घोटाळा संभ्रम घोटाळा म्हणजे तुझा रक्षक मीच आहे हिंदुत्वाचा बाईक मीच आहे देशभक्त मीच आहे शेतकऱ्यांच्या मीच आहे हा जो संभ्रम या भाजपने केलाय हा संभ्रम घोटाळा हा सगळ्यात मोठा घोटाळा आहे हा सगळ्यात मोठा घोटाळा संभ्रम घोटाळा बाकीचे घोटाळे नगण्य आहेत पण हा संभ्रम केला म्हणजे काही केलं तरी आपण दुर्लक्ष करतोय किती पैसे डोळ्या घेत पैसे खातात बॅगा उघडून बसलेत दारूचे परवाने ड्रायव्हरच्या नावाने जमीन लाभतायत काही करतायत पण आपण आपल्या संभ्रमाच्या घोटाळ्यात डोळे बंद काही होत नाही हा संभ्रम घोटाळा पहिला दूर करा आणि पहिलं मी तर नागेश आणि आपल्या इथले एक आमदार आले असतील सगळ्यांना सांगतोय की तुम्ही या तहसील कार्यालय असतील ज्यांचे ज्यांच्याकडे पंचनाम्यांची जबाबदारी आहेत ज्यांच्याकडे ही मदत वितरित करण्याची जबाबदारी आहे त्यांच्या कार्यालयात जाऊन ठाण मांडून बसा जा तुमच्या पालकमंत्र्यांना सुद्धा जाब विचारा त्यांना हे सगळे या धान्याने पिकवले शिजवलेलं आहे ते ठिकाणी घेऊन जा पालकमंत्री म्हणून तो टरेबाजी करतोस झेंडा वंदन करायला येतोस हा सगळे तुला इकडे सलामी घ्यायला येतोस सगळे कॉन्ट्रॅक्ट बिन्ट्रॅक्ट सगळे तुला पाहिजे म्हणून तू येतोस पण मग शेतकरी जेव्हा आक्रोश करतोय तेव्हा तू माझ्यासोबत उभा का राहत नाही विचारा त्याला जा विचारा तुम्हाला मी बोलता करायला आलो आहे बोला बोला तुम्ही बोला आता आतापर्यंत दहा वर्ष मन की बात ऐकली आता सगळ्यांना जन की बात कळू द्या लोक काय म्हणताय आणि ही जेव्हा कळेल त्यावेळेला तुमच्यावरचा अन्याय दूर होईल आणि तो अन्याय जेव्हा दूर होईल आणि तुम्ही असेच जर का ठाम राहिलात तर उद्या कोणाचंही सरकार आलं तरी तुमच्यावर अन्याय करण्याची त्याची हिंमत होणार नाही मी जे बोललो ते पट्टे करणार आहात कधीपासून वोटबंदी सुरू करणार जिल्ह्या जिल्ह्यात जिथे आज तर तुम्ही इथे मोजक्या स्वरूपात आले जा तुमच्या जिल्ह्यात सगळीकडे पसरवा वोटबंदी जोपर्यंत या मागण्या होत नाहीत तोपर्यंत महायुतीला वोट नाही पसरवा बघा समोर येतात की नाही ना का सर सगळ्यांना धन्यवाद देतो जय हिंद जय महाराष्ट्र एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट